नमस्कार सर्वांना. आज आम्ही दुर्गाडीला जायला निघालो होतो, त्याचसाठी रेडी झालो होतो. निघालो खरं, पण आम्हाला काय माहिती एवढं ट्रॉफिक लागणार म्हणून. ट्रॉफिकमधून निघालो तर खड्डे खुड्ड्यांनी परेशान केलेलं. त्यानंतर पेटपूजा केली आणि दुर्गाडीमध्ये पोहोचलो. पोहोचलो तर एवढं भारी दृश्य होतं ना, बघायसारखं दृश्य होतं. त्यानंतर हे हनुमान पण पाठच्या वर्षी पण आम्ही दुर्गाडीला आलो होतो, पण पाठच्या वर्षी Babdya पोटात होता आणि यावर्षी हातात आहे आमच्या. हेच आम्हाला आश्चर्य वाटत होतं. एक वर्ष कसं निघून गेलं ना कळलंच नाही. त्यानंतर थोडंसं एन्जॉय करण्यासाठी ह्याच्यामध्ये बसलो होतो. मी काय नव्हती बसली, पण माझी बहीण बसलेली, तिने हा क्लिप घेतलेला. त्यानंतर कारभाऱ्यांना हा गेम खेळायचा होता, म्हणूनच ते बघत होते कसा खेळतात काय. हे ॲट्रॅक्टिव्ह गेम होता म्हणूनच ते विचारत होते कसं खेळायचं वगैरे. पण हे काही दिमागाचं काम होतं, ते काही गेम हो साक्षात होणार नव्हता, पण तेच विचारत होते. कारभाऱ्यांचं मन होतं तर म्हणलं खेळा, तर ते काही खेळले नाही. त्यानंतर कारभाऱ्यांची इच्छा होती मी बबड्याला ट्रेनमध्ये घेऊन बसा, म्हणून मीच बसली होती त्याला ट्रेन घेऊन मध्ये घेऊन. बसायच्या वयात तर नाही बसलं, पण आत्ता बबड्यामुळे मला नक्की बसायला भेटलं बघा या ट्रेनमध्ये. लहान होती तेव्हा मम्मीला बोलायची बसव, तर मम्मीने नाही बसवलं. Bye bye.